काही दिवसांपासून सोयगाव तालुका परिसरामध्ये झालेल्या वातावरण बदलामुळे शेतकऱ्यांसमोरील अडचणी वाढल्या आहेत. रब्बी हंगामातील ज्वारी, मका, गहू, तूर आणि हरभरा पिकांवर विविध किड्यांनी हल्ला केल्याने उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खरीपातील तूर शेंगांवरील किडा, शेंगा पोखरणाऱ्या अळीसह किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. गहू पिकावर खोडाळी, मर रोगाने आक्रमण केले तर हरभरा पिकावर मावा अळीसह इतर किडींनी हल्ला चढवला आहे. याचा परिणाम गहू, तूर, हरभरा, ज्वारी आणि मका पिकावरील मर रोगाने पिकाच्या उत्पादनावर परिणाम होणार असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. तालुक्यात दररोज बदलणाऱ्या हवामानाचा रब्बी हंगामावर मोठा परिणाम होत असून ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या शेंगा काळ्या पडत असून गव्हावर आणि ठिकठिकाणी खोडमाशी, हरभऱ्यावर अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. खरीपापाठोपाठ आता रब्बी पिकेही धोक्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता आहे. यंदा तालुक्यात खरीप हंगामातील पीक काढणीच्या अवस्थेत असताना परतीचा पाऊस आल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. हे नुकसान भरून काढण्यासाठी परिसरातील शेतकरी मोठ्या हिमतीने रब्बी पिकांच्या तयारीला लागले होते. मात्र रब्बीची पेरणी झाल्यापासून वातावरण पिकांसाठी पोषक राहिले नाही. यातच काही दिवसांपासून फुले, पाने जळणारे धुके पडत असल्यामुळे पिकांवर मोठा परिणाम होत आहे. ढगाळ वातावरणामुळे हरभऱ्याला बुरशीची लागण होऊन पीक वाळून जात आहे. या पिकांवरील रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी शेतकऱ्यांकडून महागड्या औषधांची फवारणी देखील केली जात आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.